नमस्कार, मी मोहिनी सोनार. आपण पाहताय Saam TV आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच नागपूरमधून महत्त्वाची अपडेट समोर येते. नागपूरमधून काँग्रेस लोकसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकणार आहे आणि थोड्याच वेळात काँग्रेसची ही सभा सुरू होणार आहे. तर काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये ही महारॅली निघणार आहे. तर राहुल गांधी या सभेसाठी नागपुरात दाखल झाले असल्याचं कळत आहे. दरम्यान देशामध्ये राजकीय परिवर्तन घडवणारी सभा असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी यावेळी म्हटलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सभेसाठी आलेले आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट नागपूरमधून. नागपूरमध्ये काँग्रेस लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे आणि थोड्याच वेळात या सभेला देखील सुरुवात होणार आहे. आज काँग्रेसची महारॅली नागपूरमध्ये काढण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सभास्थळी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतोय किती मोठ्या प्रमाणात हे सगळे कार्यकर्ते आहेत. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, काय सांगाल? आपण पाहतोय थोड्याच वेळात काँग्रेसची ही सभा सुरू होणार आहे, काय अधिकचे अपडेट्स मिळतात?
नक्कीच काँग्रेसचा आज 138वा जो स्थापना दिवस आहे तो नागपुरात साजरा होतो आहे आणि थोड्याच वेळापूर्वी जे आहे राहुल गांधी सुद्धा नागपूर विमानतळावर दाखल झालेले आहे. काही क्षणातच ते या ठिकाणी जे आहे सभा मंडप जो सभा आहे इथे सभेसाठी पोहोचतील. काँग्रेसची महारॅली जे आहे ते नागपुरात आज होते आहे. काँग्रेसच्या स्थापना दिवसानिमित्त या महारॅलीचे आयोजन जे आहे करण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी राहुल गांधी जे आहे ते नागपुरात दाखल झालेले आहेत. ते आता काही वेळात हॉटेलला.